नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Navnath Khetri या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत माहिती UGC NET 2025साठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजेच माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञानासंबंधी बहुपर्यायी प्रश्न व त्याचे उत्तरं आपण ह्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. मित्र हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Navnath Khetri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर पहा, व्हिडिओला सुरुवात करू. चला पहा, पहिला प्रश्न बघा. संदेश वहन प्रक्रियेतील पहिली महत्त्वाची पायरी ही डॅश डॅश आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ब नंबर, कल्पना ही संदेश वहन प्रक्रियेतील सर्वात महत्त्वाची पहिली पायरी आहे, कल्पना ही होय. यानंतरचा प्रश्न आहे, ज्या संदेश वहनात ज्या आपल्या विचाराचे आदान प्रदान करण्यासाठी आपण एखाद्या विशिष्ट प्रकारच्या प्रतीकाचा उपयोग करतो त्या संदेश वहनाला काय म्हटल्या जाते? तर याचं योग्य उत्तर आहे क नंबर, प्रतिकात्मक संदेश वहन प्रक्रिया असं या प्रक्रियेला म्हटल्या जाते, प्रतिकात्मक संदेश वहन प्रक्रिया होय. यानंतरचा प्रश्न आहे, स्वतःचे विचार, भावना, इच्छा भाषेच्या माध्यमाद्वारे दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचविणे म्हणजेच डॅश डॅश होय. तर याचं योग्य उत्तर आहे ड नंबर, भाषिक संदेश वहनाची प्रक्रिया असं म्हटले जाते. म्हणजेच भावना, विचार, इच्छा या भाषेच्या माध्यमातून दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचविल्या जाते त्यालाच भाषिक संदेश वहन असे म्हटल्या जाते. यानंतरचा आहे, चक्राकृती संदेश वहन म्हणजेच डॅश डॅश होय. तर याचं योग्य उत्तर आहे ड नंबर, केंद्रस्थानी एक व्यक्ती असते आणि तिच्या भोवताली इतर व्यक्ती असतात. या व्यक्तीमध्ये संदेश वहनाची जी प्रक्रिया चालते तिलाच चक्राकृती संदेश वहन प्रक्रिया असे म्हटल्या जाते. यानंतरचा प्रश्न आहे, संदेश वहन प्रक्रिया हा व्यक्तीच्या डॅश डॅश जीवनाचा मूलभूत पाया आहे. तर याचं योग्य उत्तर आहे अ नंबर, सामाजिक जीवनाचा हा संदेश वहन प्रक्रिया हा व्यक्तीच्या सामाजिक जीवनाचा मूलभूत पाया असलेला आपल्याला दिसून येतो, सामाजिक जीवनाचा पाया. यानंतर आहे, डॅश डॅश या लॅटिन शब्दापासून कम्युनिकेशन हा इंग्रजी भाषेतील शब्द तयार झालेला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ब नंबर, कम्युनियस या लॅटिन शब्दावरून कम्युनिकेशन हा इंग्रजी भाषेतील शब्द तयार झालेला आहे, कम्युनिस या शब्दापासून होय. यानंतरचा प्रश्न आहे, दोन किंवा अधिक व्यक्तीमध्ये माहिती, ज्ञान, कल्पना आणि सूचना, मते, अनुभव इत्यादीचे होणारे देवाणघेवाण म्हणजेच डॅश डॅश होय. तर याचं योग्य उत्तर आहे अ नंबर, संज्ञापन असं म्हटल्या जाते. यानंतरचा प्रश्न आहे, संदेश देणाऱ्या व्यक्तीला डॅश डॅश असे म्हटले जाते. तर संदेश देणाऱ्या व्यक्तीला संदेशदाता असं म्हटले जाते, संदेशदाता असे म्हणतात. यानंतरचा प्रश्न आहे, संज्ञापन प्रक्रिया कोणती आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ड नंबर संदेशदाता, संदेश आणि संदेशाचे माध्यम, संदेश प्राप्त करता आणि प्रतिक्रिया या सर्व घटकाचा मिळून संज्ञापन प्रक्रिया आपल्याला होताना दिसून येते. यानंतरचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या संदेशवहनाचा वापर निरक्षर व्यक्तीशी संज्ञापन करण्यासाठी देखील केला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे ब नंबर तोंडी संज्ञापनाचा वापर हा निरक्षर व्यक्तीशी संज्ञापन करण्यासाठी केला जातो. तोंडी संज्ञापनाचा उपयोग होय. यानंतरचा प्रश्न आहे, दूरध्वनीमुळे जे संज्ञापन घडून येते त्यास कोणते संज्ञापन म्हटले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे ड नंबर दृकश्राव्य माध्यम. दूरध्वनीमुळे जे संज्ञापन घडून येते त्या संज्ञापनाला दृकश्राव्य माध्यम असे म्हटले जाते किंवा दृकश्राव्य संज्ञापन असे म्हटले जाते. यानंतरचा प्रश्न आहे, भारतात सार्वजनिक क्षेत्रातील टपाल सेवा कोणत्या वर्षी सुरू झालेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ब नंबर 1837 साली भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील टपाल सेवा सुरू झालेली आपल्याला दिसून येते. सन 1937 साली झालेली आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भारतात टपाल व तार खात्याची स्थापना कोणत्या वर्षी सुरू झालेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अ नंबर 1854 साली भारतामध्ये टपाल आणि तार खात्याची स्थापना झालेली दिसून येते. सन 1854 मध्ये भारतामध्ये तार आणि टपाल खात्याची सुरुवात झालेली आहे. भारतात स्पीड पोस्ट सर्व्हिस कोणत्या वर्षी सुरू झालेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ड नंबर म्हणजेच 1986 साली भारतामध्ये स्पीड पोस्ट सर्व्हिस सेवा सुरुवात झालेली आहे. सन 1986 पासून स्पीड पोस्ट सर्व्हिस सुरू झालेली आहे. यानंतर महाराष्ट्रात किती चौरस किलोमीटरला एक पोस्ट ऑफिस आहे? तर याचं योग्य उत्तर आहे क नंबर 26 चौरस किलोमीटरला एक पोस्ट ऑफिस असलेला आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसून येतो. 26 चौरस किलोमीटरला एक पोस्ट ऑफिस महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील किती क्षेत्र दूरदर्शन व्यापलेलं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ब नंबर 37% एवढं, 67% एवढं क्षेत्र दूरदर्शन या वाहिनीने भारतातील व्यापलेलं आपल्याला दिसून येतो. 67% एवढं व्यापलेलं आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील अवकाश संशोधन कार्यक्रमात डॅश डॅश हा अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आहे. तर याचं योग्य उत्तर आहे अ नंबर भारतीय राष्ट्रीय उपग्रह हा भारतातील अवकाश संशोधन कार्यक्रमातील सर्वात अत्यंत महत्त्वाचा असा उपक्रम असलेला आपल्याला दिसून येतो. भारतीय राष्ट्रीय उपग्रह होय. यानंतरचा प्रश्न आहे, भारतात कोणत्या वर्षी टेलेक्स विभागाची सुरुवात झालेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ब नंबर 1963 साली भारतामध्ये टेलेक्स विभागाची सुरुवात झालेली आपल्याला दिसून येते. 1963मध्ये टेलेक्स विभागाची सुरुवात झालेली आहे. पिनकोड पद्धती भारतात कोणत्या वर्षापासून सुरू झालेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सन 1972 पासून भारतामध्ये पिनकोड पद्धती लागू झालेली आपल्याला दिसून येते. सन 1972 सालापासून पिनकोड पद्धती भारतामध्ये चालू आहे. भारतात 1881 साली प्रथम डॅश डॅश येथे टेलिफोन सेवेचा प्रारंभ झालेला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ड नंबर कलकत्ता या ठिकाणी भारतामध्ये 1881 साली प्रथम कलकत्ता येथे टेलिफोन सेवेचा प्रारंभ झालेला आहे. कलकत्ता या ठिकाणी झालेला आहे. यानंतर आहे भारतात 1937 साली डॅश डॅश या जनसंपर्क माध्यमाची सुरुवात झालेली आहे. तर याचं योग्य उत्तर आहे क नंबर ऑल इंडिया रेडिओची सुरुवात ही भारतामध्ये 1937 साली जनसंपर्काचे माध्यम म्हणून सुरू करण्यात आलेली आहे. ऑल इंडिया रेडिओची स्थापना होय. यानंतर आहे 1957 साली ऑल इंडिया रेडिओचे डॅश डॅश असे नामकरण करण्यात आलेले आहे. तर याचं योग्य उत्तर आहे अ नंबर आकाशवाणी हे नामकरण 1957 साली ऑल इंडिया रेडिओचे आकाशवाणी असे नामकरण करण्यात आलेले आहे. आकाशवाणी हे होय. यानंतर आहे आकाशवाणीवरून किती भाषात बातमीपत्रे प्रसारित केली जातात? तर याचं योग्य उत्तर आहे ब नंबर 19 भाषेमध्ये आकाशवाणीवरून बातमीपत्राचे प्रसारण केले जाते. 19 भाषेमध्ये हे प्रसारण होताना दिसून येते. यानंतरचा प्रश्न आहे, भारतात दूरदर्शनची सुरुवात केव्हा झालेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ब नंबर सन 1959 रोजी या वर्षापासून भारतामध्ये दूरदर्शनची सेवा सुरू झालेली आपल्याला दिसून येते. सन 1959 पासून झालेली आहे. यानंतर आहे, भारताने पहिला अवकाश उपग्रह केव्हा सोडला होता? तर याचं योग्य उत्तर आहे अ नंबर, सन 1975मध्ये भारताने पहिला अवकाश उपग्रह आपला सोडला होता. सन 1975मध्ये पहिला उपग्रह सोडलेला आहे. यानंतर आहे, संदेश वहन प्रक्रियेत किती घटकांचा समावेश होताना आपल्याला दिसून येतो? तर यामध्ये 5 घटकांचा समावेश संदेश वहन प्रक्रियेमध्ये होताना दिसून येतो. 5 घटकांचा समावेश होय. यानंतरचा प्रश्न आहे, डॅश डॅश हा कायदेशीर पुरावा असतो. तर याचं योग्य उत्तर आहे ब नंबर, लेखी संदेश हा कायदेशीर पुरावा म्हणून ओळखला जातो किंवा कायदेशीर मान्यता असलेला होय. लेखी संदेश हे कायदेशीर पुरावा ठरत असतो. यानंतरचा प्रश्न आहे, व्यवस्थापकाने सहाय्यकाला दिलेला संदेश म्हणजेच डॅश डॅश संदेश होय. तर याचं योग्य उत्तर आहे ब नंबर, अनौपचारिक संदेश होय. व्यवस्थापकाने सहाय्यकाला दिलेला संदेश म्हणजेच अनौपचारिक संदेश होय. यानंतरचा प्रश्न आहे, डॅश डॅश हा एकमेकाची प्रतिक्रिया लगेच कळते. याच्यामध्ये योग्य उत्तर आहे अ नंबर, तोंडी संदेश वहनामध्ये एकमेकाची प्रतिक्रिया लगेच कळताना आपल्याला दिसून येते. तोंडी संदेश वहन प्रक्रियेमध्ये लगेच प्रतिक्रिया कळताना दिसून येते. यानंतर आहे, खालीलपैकी कोणते संदेश वहनाचे तत्व नाहीये? तर याचं योग्य उत्तर आहे ब नंबर, संदेश वहनाचे तत्व हे कामाचे समाधान हे संदेश वहनाचे तत्व आपल्याला नसलेलं दिसून येते. सुसंगतपणा, पर्याप्तता आणि सौजन्य हे आपल्याला संदेश वहनाचे तत्व असलेले दिसून येतात, पण कामाचे समाधान हे आपल्याला संदेश वहन प्रक्रियेतील तत्व आपल्याला नाहीये. यानंतर आहे, आकस्मिकपणे उद्भवणाऱ्या परिस्थितीत डॅश डॅश संज्ञापन उपयुक्त ठरते. तर याचं योग्य उत्तर आहे ड नंबर, आपल्याला लेखी तोंडी स्वरूपामधलं जे संज्ञापन असतं ते आकस्मिकपणे उद्भवणाऱ्या परिस्थितीमध्ये अत्यंत महत्त्वाचं संज्ञापन आपल्याला दिसून येतो, तोंडी संज्ञापन होय. यानंतरचा प्रश्न आहे, संदेश वहन हे डॅश डॅश करण्याचे प्रभावी साधन आहे. तर याचं योग्य उत्तर आहे प्रेरणा हे संदेश वहन करण्याचं एक प्रभावी साधन म्हणून ओळखलं जातं, प्रेरणा हे होय. यानंतर आहे, डॅश डॅश हे संज्ञापन म्हणजेच एकाच अधिकार पातळीवरील व्यक्तीमधील संज्ञापन होय. तर याचं योग्य उत्तर आहे क नंबर, क्षितिज समांतर पातळीवरील संज्ञापन म्हणजेच एकाच अधिकार पातळीवरील व्यक्तीमधील संज्ञापन होय, क्षितिज समांतर संज्ञापन होय. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या प्रक्रियेतून व्यवस्थापक चांगल्या प्रकारचा नेता बनू शकत नाही? तर याचं योग्य उत्तर आहे ड नंबर, दळणवळण या प्रक्रियेच्या माध्यमातून व्यवस्थापक चांगल्या प्रकारचा नेता आपल्याला बनताना दिसून येऊ शकत नाही. संघटन, नियोजन आणि नियंत्रण करणारा जो व्यक्ती असतो तो लगेच आपल्याला नेता बनताना दिसून येतो, पण दळणवळणाच्या साधनातून व्यक्ती नेता बनू शकत नाही. यानंतरचा प्रश्न आहे, डॅश डॅश संज्ञापन म्हणजेच संघटनेतील वरिष्ठाकडून कनिष्ठाकडे होणारे संज्ञापन होय. तर याचं योग्य उत्तर आहे उद्ग्रह संज्ञापन म्हणजेच संघटनेतील वरिष्ठाकडून कनिष्ठाकडे होणारे संज्ञापन होय, उद्ग्रह संज्ञापन होय. यानंतर आहे, पत्रव्यवहार हे डॅश डॅश संज्ञापन आहे. तर हे याचं योग्य उत्तर आहे अ नंबर, पत्रव्यवहार हे लेखी संज्ञापन या प्रकारामध्ये मोडताना आपल्याला दिसून येतो. लेखी या प्रकारामध्ये हे संज्ञापन आहे. यानंतर आहे, संस्थेच्या योजना आकडेवारीच्या स्वरूपात मांडणे म्हणजेच डॅश डॅश होय. तर याचं योग्य उत्तर आहे क, अंदाजपत्रक तयार करणे म्हणजेच संस्थेच्या योजना आकडेवारीच्या स्वरूपात मांडणे म्हणजेच अंदाजपत्रक तयार करणे होय. यानंतरचा प्रश्न आहे, नियोजनाचे कार्य डॅश डॅश पातळीवर केले जाते. तर याचं योग्य उत्तर आहे ड नंबर, यापैकी सर्व म्हणजेच वरिष्ठ, मध्यम आणि कनिष्ठ या तीनही पातळीवर नियोजनाचे कार्य योग्य प्रकारे पार पाडल्या जाते. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या संदेशवहनात संदेश प्राप्त करणाऱ्या व्यक्तीवर प्रत्येक वेळेला निश्चित जबाबदारी पडताना आपल्याला दिसून येते? तर याचं योग्य उत्तर आहे ब नंबर, औपचारिक संदेशवहनामध्ये संदेश प्राप्त करणाऱ्या व्यक्तीमध्ये प्रत्येक वेळेस निश्चित अशी जबाबदारी पडताना दिसून येते औपचारिक संदेशवहनामध्ये होय. यानंतर आहे, डॅश डॅश यांनी 1910 साली समांतर संदेशवहनाची गरज स्पष्ट केलेली आहे. तर याचं योग्य उत्तर आहे हेन्री फेयाल यांनी 1910 साली समांतर संदेशवहनाची गरज स्पष्ट केलेली आहे. हेन्री फेयाल यांनी केलेली आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, डॅश डॅश संज्ञापन भविष्यकाळातील संदर्भासाठी निरुपयोगी असताना दिसून येते. तर याचं योग्य उत्तर आहे ब नंबर, तोंडी संज्ञापन भविष्यकाळातील संदर्भासाठी निरुपयोगी स्वरूपाचे असलेले आपल्याला दिसून येतं तोंडी संज्ञापन हे होय. यानंतर आहे, शिक्षक विद्यार्थी या दोघातील संज्ञापनाची अधिक चांगली जागा म्हणजेच डॅश डॅश होय. तर याचं योग्य उत्तर आहे अ नंबर, वर्गखोली ही शिक्षक आणि विद्यार्थी या दोघातील संज्ञापनाची अधिक चांगली जागा म्हणून आपल्याला दिसून येते, वर्गखोली ही होय. यानंतरचा प्रश्न आहे, संज्ञापक म्हणून शिक्षकाची भूमिका योग्य आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ड नंबर, यापैकी सर्वच, म्हणजेच मुलांना विचार करण्यास लावणे, पाठातून मुलांना ज्ञान देणे, विषयाची चर्चा करणे या सर्वाच्या माध्यमातून शिक्षकाची भूमिका योग्य असलेली आपल्याला दिसून येते. यानंतर आहे, अध्यापकीय संप्रेषणाबाबत पुढीलपैकी कोणत्या घटकाचा संयोग सर्वाधिक उचित स्वरूपाचा असताना दिसून येते? यामध्ये श्राव्य, परिणामकारकता आणि मनोवेधक या तीन घटकाचा संयोग अत्यंत उपयोगी असतो. म्हणजेच पर्याय नंबर डी हा आपल्याला बरोबर असलेला दिसून येतो. यानंतरचा प्रश्न आहे, शिक्षकाच्या विचाराचे विद्यार्थ्याकडे होणारे संज्ञापन कम्युनिकेशन म्हणजेच डॅश डॅश होय. तर याचं योग्य उत्तर आहे ड नंबर, अध्ययन अध्यापनाची प्रक्रिया या प्रकारामध्ये आपल्याला दिसून येतं. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते घटक संज्ञापनात अडथळे आणू शकतात? तर यामध्ये संदेश देणाऱ्या व्यक्तीच्या मनातील संदेशाविषयी गोंधळ जर असेल तर संज्ञापन योग्य आपल्याला होताना दिसून येत नाही, तिथं अडथळा निर्माण होऊ शकतो. किंवा संदेश देणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये पूर्वग्रह निर्माण झाले तर संज्ञापन योग्य स्वरूपाचं निर्माण होत नाही, तिथं पण अडथळा येऊ शकतो. तसेच संदेश ग्रहण करणाऱ्या व्यक्तीची असमर्थता असेल तर संदेश वहन योग्य प्रकारे होत नाही. तसेच संदेश देणाऱ्या व्यक्तीची मानसिकता जर विचलित झालेली असेल तर संज्ञापनामध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. म्हणजेच पर्याय नंबर ड हे आपल्याला यापैकी सर्व बरोबर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, संज्ञापनाचा महत्त्वाचा हेतू डॅश डॅश हा असतो. तर याचं योग्य उत्तर आहे ड, यापैकी सर्व. संज्ञापनाचा महत्त्वाचा हेतूचा जर एका व्यक्तीचे विचार दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचणे हा संज्ञापनाचा महत्त्वाचा हेतू आहे. त्याचबरोबर शाब्दिक संदेश इतरापर्यंत पोहोचविणे, अशाब्दिक संदेश इतरापर्यंत पोहोचविणे हे पण आपल्याला संज्ञापनाचे महत्त्वाचा हेतू असलेला आपल्याला दिसून येतो. यानंतरचा प्रश्न आहे, वर्गातील संज्ञापन प्रक्रियेतील खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ड नंबर, ही द्विमार्गी प्रक्रिया असणे आवश्यक आहे, तेव्हाच चांगल्या प्रकारचं वर्गखोलीतील संप्रेषण आपल्याला किंवा संज्ञापन होताना दिसून येते. म्हणजे द्विमार्गी म्हणजेच दोन्ही बाजूनी संज्ञापन किंवा कम्युनिकेशन होणं आवश्यक असतं. यानंतर आहे, भारतीय दूरदर्शनमुळे आंतरराष्ट्रीय वाहिनी केव्हा सुरू केलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अ नंबर, 14 मार्च 1995 साली भारतातील भारतीय दूरदर्शनने आंतरराष्ट्रीय वाहिनी सुरू केलेली आहे. 14 मार्च 1995 साली आंतरराष्ट्रीय वाहिनी सुरू झालेली आपल्याला दिसून येते. यानंतर आहे, परस्पराशी संवाद साधण्याचे सर्वात प्रभावी माध्यम हे डॅश डॅश हे आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ब हे परस्पराशी संवाद साधण्याचं सर्वात प्रभावी माध्यम असलेलं आपल्याला दिसून येतो भाषा हे होय. यानंतर आहे, दळणवळणाच्या साधनामुळे खालीलपैकी कोणत्या घटकास मुख्यतः उत्तेजन मिळताना दिसून येते? तर याचं योग्य उत्तर आहे ड नंबर, दळणवळणाच्या साधनामुळे स्थलांतराला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला उत्तेजन मिळताना दिसून येतं. आपल्या देशातील सर्वात मोठे तारगृह डॅश डॅश येथे आहे. तर याचं योग्य उत्तर आहे क नंबर, मुंबई या ठिकाणी आपल्या देशातील सर्वात मोठे तारगृह असलेला आपल्याला दिसून येतो, तारगृह होय. आधुनिक वृत्तपत्र व्यवसायाची जननी डॅश डॅश ही आहे. तर याचं योग्य उत्तर आहे क नंबर, रंगीत छपाईचा शोध लागल्यामुळे आधुनिक वृत्तपत्र व्यवसायाची जननी म्हणून रंगीत छपाईचा शोध हा असलेला आपल्याला दिसून येतो.